सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू प्रकरणी जो निघालेला परभणीवरून लॉंग मार्च होता मुंबईकडे येण्यासाठी, त्या लॉंग मार्चला थांबवण्यासाठी आमदार सुरेश धस यांनी आंबेडकरी अनुयायांना जी काही अडचण निर्माण केली, त्यांना जी काही माहिती दिली, त्यांना जी काही हात जोडून विनंती केली आणि त्याच्यावरती महाराष्ट्रभर प्रतिसाद उमटल्यानंतर त्यांनी जी काही सावरासावर केलेली आहे त्या सावरासावरीचा समाचार घेण्यासाठी मी आपली प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी त्यांच्याच भाषेत त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, काही प्रश्न उपस्थित करणार आहे. माझं असं म्हणणं आहे की धस साहेब, तुम्ही असं म्हटलात की ज्या पोलीस अधिकारी व्हिडिओमध्ये दिसत नाही त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती FIR दाखल करणे या संयुक्तिक होणार नाही. त्याच्यावर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ज्या आंबेडकरी अनुयायांनी ज्या पद्धतीने तिथे आंदोलन केलं, जे व्हिडिओमध्ये दिसत नाही त्यांच्यावर FIR पोलिसांनी दाखल केली, त्यांना अटक केली. मग असं असताना त्या आंबेडकरी अनुयायांचा कनवाळा तुम्हाला का म्हणून आला नाही? दुसरं आपण म्हटलात की 156(3) प्रमाणे जर तुम्हाला काय त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करायची असेल तर तुम्हाला तो मार्ग कोर्टातला मोकळा आहे. मला तुम्हाला ह्या व्हिडिओतून असं विचारायचं आहे की धस साहेब, 156(3 हा जो फौजदारी प्रक्रिया संहितेचा कायदा आहे हा कायदा झालाय रद्दबातल, कारण की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचा कायदा अस्तित्वात आलाय. आणि असं असताना पण ह्या कायद्याचा वापर कोणाला करता येतो? खालचे न्यायदंडाधिकारी किंवा विशेष न्यायालय किंवा सत्र न्यायालय. आता त्या न्यायालयाला SIT विशेष तपास पथक निर्माण करण्याचे किंवा तपासावरती नियंत्रण ठेवण्याचे, त्यांना मॉनिटर करण्याचे, CID कडे तपास देण्याचे, CBI कडे तपास देण्याचे अधिकार नाहीये. आणि आमच्या आंबेडकरी अनुयायाची अशी मागणी आहे की ज्या पोलिसांनी अत्याचार केलाय त्याचा निष्पक्ष तपास करण्यासाठी प्रकरण CBI CID कडे जावं. परंतु ती मागणी पूर्ण न होण्यासाठी तुम्ही असे वेकडे वाकडे असे का बरं तुम्ही मार्ग दाखवायला लागलेले? हे तुम्हाला शोभत नाही. तुम्हाला निवडून लोकांनी लोकहितासाठी कायदे तयार करण्यासाठी दिलंय, याच्यावरती लोकभावना, कायदा या सगळ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्ही पोलीस ज्या अत्याचारी आहेत, लोकांना कोठडीत मारित्यात, लोकांवर अमानुष लाठीचार्ज करीत्यात, त्याला वाचवण्यासाठी एवढा केविलवाना जो प्रयत्न करताय, त्या केविलवाना प्रयत्नामध्ये तुम्हाला अपयश 100% येणार आहे. कारण की आंबेडकरी जनता आणि आम्ही वकील, आम्ही मूर्ख नाही आणि तुमच्यामुळं आम्ही मूर्ख बनले जाणार नाही. म्हणून तुम्ही आता जर हे थांबवलं नाही आणि जर हे प्रकरण कोर्टापर्यंत जर गेलं तर मात्र मग तुमची पंचायत होऊन जाईल. मला एवढंच सांगायचं या व्हिडिओ निमित्त.